देशात सर्वत्र 31st आणि नवीन वर्षाचा जल्लोष साजरा करण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. नववर्षाच्या उत्सवासोबतच रेव पार्ट्याचंही आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येतं. अशीच एक रेव्ह पार्टी ठाणे पोलिसांनी उधळून लावली आहे. ठाण्यातील रेव्ह पार्टीवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या रेव्ह पार्टीत मद्यधुंद आणि नशेत धुंद असलेल्या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या पार्टीचं सर्व नियोजन हे ऑनलाईन इंस्टाग्रामच्या माध्यमातून करण्यात आलं असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. 31st सेलिब्रेशनसाठी मोठ्या प्रमाणात तरुणाई बेधुंद अवस्थेत पार्टीमध्ये सामील झाल्याचं दिसून आलं. एका खाजगी प्लॉटमध्ये ही रेव्ह पार्टी सुरू होती. या पार्टीमध्ये नशा करण्यासाठी विविध अंमली पदार्थाचा वापर होत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. एमडी, चरस, गांजा, अल्कोहोल असे विविध अंमली पदार्थ या पार्टीमध्ये पुरवण्यात आले होते. पोलिसांनी धाड टाकली आणि भलत्याच गोष्टी समोर आल्या. नेमकं त्या रात्री काय घडलं, छापा टाकलेले पोलीस अधिकारी काय म्हणाले पहा.
तर जवळजवळ 5 ते 6 टीम तयार केल्या. याच्यामध्ये ACP Nilesh Sonawane, मी स्वतः आणि विकास घोडके, सेंट्रल युनिटचे योगेश आव्हाड, युनिट 2चे सचिन गायकवाड अशा पूर्ण टीम होत्या. आणि याच्या आपण त्या ठिकाणी रेव्ह पार्टी ज्या ठिकाणी अरेंज झाली त्या ठिकाणची इन्फॉर्मेशन घेऊन आपण त्या खाडीलगतचा तो एरिया होता आणि एकदम अंधारा असा एरिया होता. तर हे आम्ही प्रॉपर प्लॅनिंग करून त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस रेड आयोजित केली तर त्यावेळेस अंमली पदार्थाची विक्रीसुद्धा त्या ठिकाणी होत होती आणि ऑर्गनायझर होते, त्यांनी एका ठिकाणी कन्सॉलिडेट करून त्या ठिकाणी DJ वगैरे अरेंज करून त्या ठिकाणी पार्टी सेलिब्रेशन चालू होतं. आमची टीम त्या ठिकाणी रेड केल्यानंतर जवळजवळ आपण त्याच्यामध्ये 90 यंगस्टर्स बॉईज आपण त्याच्यामध्ये डिटेन केले आणि 5 मुली त्याच्यामध्ये आपण डिटेन केल्या आणि 2 ऑर्गनायझर प्लस तिथं जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करणारे होते ते 2 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ड्रग्ज जसं LSD, MD, गांजा या प्रकारचे कोकेन याचं सेवन होत होतं. ई सिगारेट्स होत्या, दारूचाही वापर त्या ठिकाणी होत होता. तर हे सगळ्या लोकांना आपण ताब्यामध्ये घेऊन आता त्यांच्यावरती आपण रितसर मेडिकल करून याच्यामध्ये आपण कारवाई करत आहोत. मोठ्या प्रमाणात ही कारवाई झालेली आहे जवळ आणि याच्यामध्ये आपण जवळजवळ 29 मोटरसायकली आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि आता त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानं पुढील NDPSच्या कायद्यान्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगानं आपण पुढेही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करतोय की हा जे ऑर्गनायझर आहे त्यांच्या आणखीनही कुठं अशा पार्टी ऑर्गनाईज केलेल्या होत्या का?
गुन्हे शाखा युनिट 5 आणि युनिट 2 यांनी केलेल्या संयुक्तरित्या कारवाईत रेव पार्टीत सुमारे 100 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून यामध्ये 5 मुली देखील आहेत. त्यांची चौकशी देखील करण्यात येते. त्यानंतर त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं होतं. रेव पार्टीत ताब्यात घेतलेल्या तरुणांना पोलिसांनी पंचनामा करून मेडिकलसाठी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. त्यामुळे 31st निमित्त होणाऱ्या पार्टीवर ठाणे पोलिसांची करडी नजर असून योग्य तो पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. यावेळी धाड टाकण्यासाठी विविध पथकांची देखील निर्मिती करण्यात आली आहे. त्यामुळे तळीराम आणि पार्टी करणाऱ्यावर पोलिसांची करडी नजर असणार आहे. तसेच दुचाकीस्वार किंवा चारचाकी चालवणाऱ्यावर देखील पोलिसांची करडी नजर असून योग्य ती कारवाई करण्याचा इशारा ठाणे पोलिसांनी दिला आहे. त्यामुळे हे 31st कसं पार पडेल, पोलिसांची कारवाई कशा पद्धतीची असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, Thane.